The words that are used before noun or pronoun to show the relation of these words about the other words of the sentence is called preposition. किंवा मराठीमध्ये आपण त्याला काय म्हणतो? नामाच्या किंवा सर्वनामाच्या पूर्वी वापरल्या जाणाऱ्या शब्दाचा वाक्यातील इतर शब्दाशी असलेला संबंध ज्या शब्दाने सांगितला जातो, त्यालाच आपण प्रिपोजिशन किंवा मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय म्हणतो. शब्दयोगी अव्ययाची एक एक साखळी आपण घेत आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण ऑन, वर नावाची साखळी घेतली होती. त्याच्यामध्ये वर नावाचे जेवढे काही किंवा ऑन या अर्थाचे जेवढे काही प्रिपोजिशन होते ते घेतले होते. आता या व्हिडिओमध्ये आत किंवा मध्ये या अर्थानं वापरले जाणारे सर्व प्रिपोजिशन घेणार आहोत. जसं की इन, इनचा अर्थ आत होतो, इनटूचा अर्थ आत, बिटवीनचा अर्थ आत, अमंगचा अर्थ आत आणि विदिनचाही अर्थ आत किंवा मध्ये होतो. मात्र प्रत्येकाच्या अर्थामध्ये वेगवेगळा फरक आहे. आत या अर्थाने जरी हे सगळे असतील तरी वेगवेगळा संदर्भ त्या ठिकाणी तुम्हाला उदाहरण बघितल्याच्या नंतर लक्षात येईल. आता इन हे प्रिपोजिशन कधी वापरायचं आपल्याला? एखादी गोष्ट एखाद्याच्या आतमध्ये व्यवस्थित स्थिर आहे, म्हणजे एखाद्या बंद कशात म्हणजे तरी तरी स्थिर आहे असं ज्यावेळेस सांगायचं आहे, त्यावेळेस आपण काय वापरायचं? इन वापरायचं. आता उदाहरणावर लक्षात येईल तुम्हाला. Gana is in his study room. आता स्टडी रूम ही स्थिर गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये तो बसलेला आहे, म्हणून आपण तिथं काय वापरलं? इन वापरलं. म्हणजे एखाद्या स्थिर गोष्टीच्या आतमध्ये एखादी गोष्ट आहे असं ज्यावेळेस सांगायचं त्यावेळेस काय वापरायचं? इन वापरायचं. आता इंटू, इंटूचाही अर्थ आतच होतोय, मात्र हालचाल करून आत येणे या अर्थानं त्या ठिकाणी वापरलाय. हालचाल करून एक तर आत येत आहे किंवा जात आहे, येणे किंवा जाणे या अर्थाने वापरलं जातं. For example, the boy is coming, मुलगा येत आहे, इनटू the garden, garden मध्ये. गार्डन नावाची एक विशिष्ट स्थिर गोष्ट आहे, त्याच्यामध्ये येत आहे म्हटल्यानंतर हालचाल होणार आहे किंवा तो जाणार जरी असेल तरी त्या ठिकाणी काय होणार आहे? हालचाल होणार आहे. म्हणजे एखाद्या स्थिर वस्तूच्या आतमध्ये हालचाल करून जर एखादी व्यक्ती येत असेल किंवा जात असेल तर या अर्थानं आपल्याला काय वापरायचं आहे त्या ठिकाणी? इंटू नावाचं प्रिपोजिशन त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्यालाच हालचाल करून आत येणे किंवा जाणे असं म्हणतो. तिसरं जे आहे बिटवीन. कुठल्या तरी दोन गोष्टीच्या, फक्त दोनच गोष्टी लागतील, कुठल्याही दोन गोष्टीच्या मधोमध जर एखादी गोष्ट आहे असं ज्यावेळेस आपल्याला सांगायचं असतं त्यावेळेस आपण बिटवीन वापरतो. For example, Ram stood, Ram उभा होता. कुठे उभा होता? Between Suresh and Gopal. Suresh आणि गोपाल या दोन मुलांच्या मध्ये, म्हणजे दोनच गोष्टी, तिकडल्या बाजूने एकच आहे, इकडल्या बाजूने एक आहे, त्या दोघांच्या मध्ये स्थिर एखादी गोष्ट उभी आहे असं ज्यावेळेस आपल्याला सांगायचंय त्यावेळेस आपण काय वापरणार? बिटवीन. म्हणजे बिटवीन वापरताना एक नियम लक्षात ठेवा, दोनच कुठल्या तरी गोष्टीच्या मधोमध ती गोष्ट असली पाहिजे तरच आपल्याला बिटवीन वापरायचं. आता अमंग, आता इथं काय सांगितलं होतं बिटवीनच्या बाबतीत? दोन गोष्टीच्या बाबतीत. मात्र अमंग म्हणजे अनेकांच्या मध्ये, अनेक जण आहेत त्या ठिकाणी. अनेक जण कशाला म्हणत असतात? दोन किंवा दोन पेक्षा अधिक जर असतील तर त्याला काय म्हणत असतात? अमंग. मात्र दोनच्या बाबतीत आपल्याला बिटवीनच वापरायचे. मग तीन जरी असेल तरी ते क्राऊड झाली, अनेक जण झाले. For example, he was lost, तो हरवला होता. कुठे हरवला होता? अमंग the crowd, गर्दीमध्ये. आता गर्दी म्हणजे एका माणसाची गर्दी असते का? तुम्ही म्हणसाल का दोन तीन माणसाची फार भयानक गर्दी झाली? असं काही होऊ शकत नाही. अनेक लोक आहेत, त्या लोकांमध्ये तो हरवलेला आहे. मग अशा वेळेस काय वापरायचं आपल्याला? अमंग नावाचं प्रिपोजिशन त्या ठिकाणी वापरायचं. आणि याच अर्थाचं एक शेवटचं प्रिपोजिशन आहे विदिन. विदिन म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही विशिष्ट कालावधीत करणार आहात पण त्याच्या आत संपल असं ज्यावेळेस आपल्याला सांगायचं आहे तर त्यावेळेस आपण काय वापरत असतो? विदिन असं वापरत असतो. For example, my work is finished within a week, म्हणजे हप्त्याच्या आत.
म्हणजे एक पूर्ण हप्ता लागणार आहे, पण त्याच्या आतही ती गोष्ट समाप्त होऊ शकते. My work finished within the week. अशा वेळेस आपण काय वापरणार आहे? त्या ठिकाणी विदिन नावाचं प्रिपोजिशन वापरणार. तर हे सगळे जे प्रिपोजिशन होते आत किंवा मध्ये अर्थाने. आता हे सगळे एकत्रित देण्यामागचा उद्देश हा आहे की तुम्हाला तुलनात्मक दृष्टिकोनातून कळावं की हे सगळे एकाच जरी अर्थाचे असतील तर कुठलं कुठल्या ठिकाणी वापरायचे. परीक्षेमध्ये हमखास याच्यावर प्रश्न विचारतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, हे जर प्रिपोजिशन जर आवडले तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.